की Doctor Kashinath Ghanekar सिनेमा आला.
हां. हं.
आज आशालता नाही आहे आणि आशालताने डॉक्टरांबरोबर खूप काम केलं.
हां. हं.
म्हणजे जवळजवळ पंधराशे वगैरे प्रयोग तिने केले असतील आशाताईने.
हं.
आणि ती रडली माझ्याकडे येऊन आणि मला म्हणाली, "सविता, आपण हा सिनेमा बघायचा नाही. तू गेलीस तर बघ सिनेमाला." म्हटलं, "का? काय झालंय?" "नाही जायचं. डॉक्टर असे होते?" म्हणजे जे डॉक्टरांबद्दल पहिलंच वाक्य जे बोललं गेलंय ते इतकं अत्यंत चुकीचं आहे तुला सांगते.
हं.
डॉक्टर काशिनाथ घाणेकर ही रंगभूमीला लागलेली कीड आहे असं वाक्य आहे सिनेमात.
हं.
आणि मला बघायचा नव्हता तो सिनेमा. पण मी एका ठिकाणी परीक्षक होते आणि मला तो बघायला लागला. पण मी अभिजित देशपांडेंना नंतर, ते होते तिथे आलेले, आणि मी म्हटलं की हे नाही आवडलं, फार चुकीचं तुम्ही दाखवलंय.
हं.
पहिली गोष्ट की त्यावेळेला सुद्धा कुणीही रस्त्यावर बसून दारू प्यायचे नाहीत. शौकीन होते डॉक्टर. पण ते त्यांच्या ओरात राहायचे, ते त्यांच्या ह्याच्यात राहायचे, ते रस्त्यावर कधीच दारू प्यायले नाही. म्हणजे जे मी बघितलं किंवा मी डॉक्टरना ओळखते, त्या ओळखत होते किंवा काम केलं मी डॉक्टरांबरोबर, तर मला नाही तो कधी अनुभव आला की त्यांनी चिमटा काढलाय, त्यांनी काय केलं, काही नाही. म्हणजे एकदा तर तुला सांगते की अं, सुरुंग नाटक अभिजातचं आणि अभिजात संस्था त्यावेळेला आनंद काणे, नंदकुमार रावते डिरेक्टर वगैरे, म्हणजे हे दिग्गज बापच लोक होते ग सगळे त्यावेळेचे.
हं. हं, हं, हं.
तर अं, ठक्कर हॉल पार्ल्याला, तेव्हा ना रिहर्सलला हॉल खूप कमी असायचे.
हं. हं.
एक बिर्ला मातो हा असायचा बिर्ला, मग कुठे अ, चर्नी रोडला आपल्या चौपाटीच्या इथे. आणखीन ग्रँड रिहर्सलला ठक्कर किंवा बँड्राचे असे काही थिएटर्स होते.
हं.
तर तेव्हा ते हिलचे चप्पल्स आणि हे ते घालून ना, तर ते मी आपलं घातलं होतं.
हं, हं.
आणखीन रिहर्सल झाली, आणखीन प्रयोग आहे दोन दिवसानंतर प्रयोग, म्हणजे ओपनिंग नाटकाचं, आणि माझा पाय मुरगळला.
हं.
असा ट्विस्ट झाला पाय आणि
अरे बापरे!
मी घाबरले.
हां, हां.
डॉक्टरांच्या बरोबर आणि प्रयोगाचं ओपनिंग आहे आणि आता माझा पाय असा करणार काय?
हं, हं.
मी रडायला लागले आणखी नाही. तर काही नाही, म्हणजे तुला सांगते ना की जे ऐकलं होतं, म्हणून मी नेहमी म्हणते की ऐकणं आणि अनुभवणं
फरक असतो.
खूप फरक असतो.
हं.
अनुभवल्याशिवाय बोलू नका कोणाबद्दलही.
हं.
वाईट तर नाहीच बोलायचं, बोलता आलं तर चांगलं बोला, पण वाईट अनुभव घ्या आणि मग बोला. तुला अक्षरशः सांगते की एवढा मोठा कलाकार आणि ते स्वतः डॉक्टर, डेंटिस्ट होते ते, पण तरीसुद्धा त्यावेळेला त्यांनी विजय देसाई यांचा मॅनेजर होता त्यावेळेला आनंद काणेंचा, जो नंतर आपल्या वायसीला होते ते.
हं. हं, हं.
डॉक्टरांनी लगेच त्याला लिहून दिलं. आधी सांगितलं पहिलं बर्फ घेऊन ये.
हं.
तो बर्फ आणायला पाठवला.
हं.
त्याच्यानंतर स्वतः असा पाय माझा हातात घेऊन बर्फाने शेकलाय डॉक्टरांनी. मग लिहून दिलं, हा हा लेप आण. मग विजयकडे दिलं लिहून की हे आण आणून तिला द्या मग आणि हे लावलं की ती बरी होईल म्हणून.
हं, हं, हं.
म्हणजे की इतक्या ह्याने मग मी लहान होते म्हणून असेल किंवा काही, पण माणसाची वृत्ती आणि माणसाचा स्वभाव, माणूस म्हणून जे असतं ते लहान असेल काय मोठं असेल काय, सगळ्यांबरोबर ते कळतं की ही व्यक्ती कशी आहे ते.
हं, हं, हं. हं.
दौऱ्यावर गेल्यानंतर सुद्धा चेष्टेत मला सगळे म्हणायचे, तुला गोळ्या बिळ्या देतात, घेऊ नकोस हां. ते डॉक्टर कुठले तुला माहिती आहेत का? असं चेष्टा, खूप चेष्टा मस्करी.
हां, हां. हं.
म्हणजे तुला सांगते ना की तेव्हा दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचे दौरे असायचे, पण ते संपल्यानंतर असं वाटायचं की अरे संपायला नको.
हं.
इतकी आम्ही मजा करायचो.